नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता गणपती बाप्पाच्या आगमनाच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या घरी आनंदाचं वातावरण पसरलं. महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेमध्ये प्रोत्साहनपर अनुदान न मिळणाऱ्या दहा हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना आता चाळीस कोटी पंधरा लाख रुपये हे जिल्हा बँकेच्या खात्यात जमा झाले. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्याला गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवसांत हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. यामुळे आता सर्वच आनंदी आहेत. आता सहकार उपनिबंधक खात्यामार्फत सोमवारपासून मयत असलेल्या शेतकऱ्यांच्या डेटाचे काम हाती घेतले जात आहे. या अंतर्गत एक हजार शंभर मयत शेतकऱ्यांचा समावेश आहे. या शेतकऱ्यांच्या वारसांनाही लवकरच प्रोत्साहन अनुबा प्रोत्साहन लाभ मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत दहा हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना चाळीस कोटी पंधरा लाख रुपये अनुदान मिळाले. परंतु पीक कर्जाच्या संदर्भात राष्ट्रीयीकृत बँकांच्या नियमांमध्ये अडचणी आहेत. राष्ट्रीयीकृत बँकांच्या नियमांनुसार एका आर्थिक वर्षात केवळ एकदाच पीक कर्ज उचलता येते, तर जिल्हा बँकेमध्ये दोनदा कर्ज उचलता येते. यामुळे एका वर्षात दोनदा पीक कर्ज उचललेले शेतकरी राष्ट्रीयीकृत बँकांमध्ये अपात्र ठरवले. या शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी लोकप्रतिनिधींनी राष्ट्रीयीकृत बँकांच्या नियमांमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. एक एप्रिल ते एकतीस मार्च असा राष्ट्रीयीकृत बँकांचा आर्थिक वर्ष असून त्यांचा एकच पीक कर्ज उचलण्याचा हंगाम असल्याने शेतकऱ्यांना फायदा मिळत नाही. या नियमांमध्ये सुधारणा होण्याची आता खूपच गरज आहे. तर मित्रांनो, आता मयत शेतकऱ्यांच्या डेटाबाबतची जबाबदारी ही सहकार उपनिबंधक खात्याकडे सोपवण्यात आली. सोमवारपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामध्ये एक हजार शंभर शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्या शेतकऱ्यांची नावे आणि डेटा ऑनलाईन अपलोड केला जाणार आहे. त्यांच्या वारसांना लाभ मिळावा यासाठी ही प्रक्रिया हाती घेतली जात आहे. एका वर्षात एका सेक्टरमध्ये दोनदा पीक कर्ज उचलता येणे ही महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु राष्ट्रीयीकृत बँकांच्या नियमात ही तरतूद नसल्याने शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत नाही. जिल्हा बँकेमध्ये एक जुलै ते तीस जून हा एक हंगाम असतो. या कालावधीत शेतकरी दोनदा पीक कर्ज उचलू शकतात. परंतु मित्रांनो, आता राष्ट्रीयीकृत बँकांच्या हंगामात मात्र एका वर्षामध्ये या कालावधीत शेतकरी दोनदा पीक कर्ज उचलू शकतात, परंतु मात्र एक एप्रिल ते एकतीस मार्च असा हंगाम असल्याने शेतकऱ्यांना याचा फायदा मिळत नाही. यामुळे एका वर्षात दोनदा पीक कर्ज उचलण्यासाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत नाही. राष्ट्रीयीकृत बँकांच्या नियमांमध्ये सुधारणा करणे महत्त्वाचे आहे. स्वतंत्र ऊस हंगामासाठीही तरतूद असावी यासाठी लोकप्रतिनिधींनी हस्तक्षेप करून या नियम बदल करण्याची गरज आहे.